Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मौजा सावरी ते बोथली व मौजा सावरी ते खापरी या रस्त्यासाठी शेतकरी, विद्यार्थी, मजूर, व्यापारी, डॉक्टर गेल्या 13 वर्षापासून रस्ता क्रमांकाची मागणी करत आहे. परंतु मागणी पूर्ण होत नसल्याने आज स्वातंत्र्यदिनी शेतकऱ्यांनी व भीम आर्मी संविधान रक्षक दल चिमूर तालुका संघटनेच्या वतीने पुढाकार घेत आत्मदहन आंदोलन उभारण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी संतप्त झालेल्या आंदोलनकर्त्यांनी सांगितले की स्थानिक लोकप्रतिनिधींना लक्ष केंद्रित करून रस्ता क्रमांकाची मागणी पूर्ण करावी, अशी स्पष्ट भूमिका मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. आंदोलनकर्त्यांनी सांगितले की याच रस्त्याचे बांधकामाचे उद्घाटन माजी खासदार अशोक नेते यांनी केले आणि ते उद्घाटन खोटे ठरले. त्यामुळे शेतकऱ्यांनी आंदोलनाच्या दरम्यान अशोक नेते यांचा निषेध सुद्धा केला. महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातील 1200हून अधिक रस्ता क्रमांकाचे प्रस्ताव मंत्रालयात तसेच पडले आहेत. त्यामुळे नारेबाजी करत खोडाळ शब्दात मंत्रालयावर टिप्पणी करत नारेबाजी करण्यात आली. स्वातंत्र्य दिन असल्याने शासनाचे वरिष्ठ प्रशासन अधिकारी या विषयाला अनुसरून गांभीर्याने लक्ष वेधून बसले होते. परंतु प्रशासनाच्या वतीने आंदोलनाची दखल घेत नायब तहसीलदार चिमूर यांनी आंदोलनस्थळी उपस्थिती दर्शवून निवेदन स्वीकारले. त्यामध्ये निवेदनात केलेल्या मागण्या नक्की पूर्ण करण्याची कार्यवाही माननीय तहसीलदार कार्यालय चिमूरच्या वतीने करण्यात येणार अशी हमीसुद्धा नायब तहसीलदार चिमूर यांनी आंदोलनस्थळी दिली आहे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.